राजन साळवींनी पक्ष सोडू नये, तिथं थांबावं आहे तिथं थांबावं अशी विनंती भास्कर जाधव यांनी साळवींना केली आहे. आपण लढू आणि बाळासाहेबांची पुण्याई उभी करू असं आवाहनही जाधव यांनी केलंय. आदित्य ठाकरे आज दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. आदित्य ठाकरे इंडिया आघाडीतील नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. अरविंद केजरीवाल यांचीही भेट घेण्याची शक्यता आहे. कोकणात भाजपनं शिवसेना ठाकरे पक्ष आणि काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. कुडाळमधील नऊ नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश पार पडेल. ठाकरे पक्षाचे सात आणि काँग्रेसच्या दोन नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. वाळू उपसामुळे गुंडगिरी एका जिल्ह्यात नाही तर ती राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आहे असं विधान पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. वाळू उपसामुळे सरकारचंही नुकसान होत आहे. मर्यादित उपसा करणं आवश्यक असतं, त्यामुळे नदीपात्राचं खोलीकरण होतं आणि पाणीही जमिनीत मुरतं अशी माहिती पंकजा मुंडेंनी दिली आहे. केवळ महायुतीच्याच कार्यकर्त्यांना निधी मिळणार, महाविकास आघाडीच्या सरपंचांना निधी मिळणार नाही असं वादग्रस्त विधान नितेश नितेश राणे यांनी केलंय.
ओबीसी शहर प्रमुख कुडाळ शहर यांचाही उद्धव ठाकरे गटातून इथे प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे जयेंद्र दळवी यांचाही उद्धव ठाकरे गटातून इथे प्रवेश होत आहे.
जर गावचा विकास करायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा असं खुलं आव्हा आवाहन त्यांनी एका सभेत बोलताना केलंय.
त्याचप्रमाणे काँग्रेसमधून अब्बास करोड आणि अनंत खटावकर यांचाही येथे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश होत आहे.
नितेश राणे यांच्या या विधानामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावर उत्तम जानकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. लवकरच ईव्हीएम संदर्भात एक आंदोलन करणार असल्याचं जानकरांनी सांगितलंय आणि या भेटीच्या वेळी आमदार अनिल परब आणि आमदार मिलिंद नार्वेकर देखील उपस्थित होते. माजी मंत्री तानाजी सावंतांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तानाजी सावंतांनी पोलीस यंत्रणेचा गैरवापर केला असा आरोप या कार्यकर्त्यांनी केला. या कार्यकर्त्यांनी सिंहगड पोलीस ठाण्यात निवेदनही दिलंय. त्यावेळी त्यांनी तानाजी सावंतांवर कारवाईची मागणी केली आहे. देशभरातील सर्व विमानतळांच्या टर्मिनसवर भारत मातेची डिजिटल प्रतिमा बसवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केली आहे. त्यांनी लेखी निवेदनाद्वारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे ही मागणी केली. दरम्यान या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी यंत्रणांना तातडीनं सूचना देण्यात विनंती देण्याची विनंती यांनी त्यांनी निवेदनामध्ये करण्यात आलेली आहे. शिर्डीतील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात सुजय विखे पाटलांनी ग्रामस्थ आणि प्रशासनासोबत बैठक घेतली. शिर्डीतील गुन्हेगारी भयमुक्त करण्यासाठी सात कलमी कार्यक्रम राबवणार असल्याची माहिती पाटलांनी दिली आहे. तसंच रात्री अकरा नंतर शिर्डी पूर्णपणे आस्थापनं बंद राहणार आहेत. महादेव मुंडेंचे मारेकरी सापडले पाहिजेत, आरोपींची यादी आणि त्यांची सविस्तर माहिती बीडच्या पोलीस अधीक्षकांकडे दिली आहे अशी माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. महादेव मुंडेंचे आरोपी आकाच्या अवतीभोवती आहेत असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
साताऱ्यातील कोरेगाव बसस्थानकाचं रुपडं पालटणारे आमदार महेश शिंदेंच्या प्रयत्नातून बस स्थानकाच्या विकासासाठी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी मिळाला. यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय दूर होणार आहे. सोलापूरचे पालक सचिव संजय सेठी यांनी होटगी रोड येथील विमानतळाला भेट देऊन कामकाजाची पाहणी केली आहे. यावेळी लवकरच विमानसेवा सुरू होईल असं सेठी यांनी सांगितलंय. तसंच जिल्हाधिकारी आणि विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संचालकांकडून कामकाजामधील अडचणी देखील त्यांनी जाणून घेतल्या आहेत. सोलापुरातील पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचा प्रश्न लवकरच सोडवणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलंय. पाकणीमधील महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी जागेचा प्रश्न अडचणीचा ठरलाय. त्यामुळे आमदार देवेंद्र कोठे यांनी या संदर्भातील निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. भिवंडीतील प्रलंबित वनहक्क जमिनींचे दावे निकाली निघणारे श्रमजीवी संघटनेनं आंदोलन केल्यानंतर महसूल विभागानं तात्काळ प्रलंबित प्रकरणांची मोजणी केली आहे. त्यामुळे या आंदोलनाला यश आलं असून आदिवासींना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळणार आहेत. पालघरच्या विक्रमगडमधील देहरजी मध्यम पाटबंधारे प्रकल्पाच्या कामाला मान्यता देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. तसंच या कामासाठी दोन हजार पाचशे नव्याण्णव कोटी पंधरा लाख रुपयांचा निधीही दिलाय. हा अतिरिक्त खर्च एमएमआरडीए करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात शून्य कचरा मोहीम राबवली जाते. सोमवार ते शुक्रवार सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत मोहीम राबवली जाते. स्वच्छ मुंबईसाठी महापालिकेकडून प्रयत्न केला जातोय. पनवेलच्या आसुडगावमध्ये माता बाल संगोपन आणि बाल आरोग्य केंद्र उभारलं जाणार आहे. या बालसंगोपन रुग्णालयासाठी तीनशे पंचेचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. महापालिकेच्या प्रशासकीय सभेत या रुग्णालयाला मान्यता मिळाली आहे. एमएसआरडीसीनं उड्डाणपुलासह आपल्या ताब्यातील जागेवर असलेल्या जाहिरात फलकांच्या भाड्याची पन्नास टक्के रक्कम मुंबई महापालिकेस देण्यास नकार दिलाय. महापालिकेच्या नव्या जाहिरात धोरणाच्या निर्णयावर महापालिकेनं सुनावणी घेतली. यावेळी एमएसआरडीसीनं ही ठाम भूमिका घेतली आहे. नवी मुंबईत आज संध्याकाळी पाणीपुरवठा होणार नाही. नवी मुंबई महानगरपालिकेची पाणीपुरवठा करणारी मोरबे धरणाची मुख्य जलवाहिनी फुटली आहे. यामुळे भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रातून होणारा पाणीपुरवठा तातडीनं दुरुस्तीच्या कामासाठी बंद करण्यात आलाय. तर उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. सीईटीनं विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या अर्जाच्या नोंदणी प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. यामुळे या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अर्जाची नोंदणी करता येणार आहे. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. कनिष्ठ महाविद्यालय ओस पडत असून खासगी क्लास मात्र विद्यार्थ्यांच्या गर्दीनं भरलेले असतात. यामुळे कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये वाढ व्हावी आणि यासाठी हा निर्णय घेण्यात येणार आहे. शिक्षणात मुलांसाठी कुठल्याही प्रकारचा भेदभाव नको, तसंच कोणतंही मूल शिक्षणापासून वंचित राहू देऊ नका अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं सरकारला बजावलंय. तसंच सरकारी शाळा आणि रुग्णालयात सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत.
सांगलीतील कृष्णामाई महोत्सवाची सांगता झालेली आहे. नूतन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते आणि धारेश्वर महाराजांच्या उपस्थितीमध्ये यावेळी कृष्णामाईची महाआरती करण्यात आली. हा महाआरतीच्या सोहळ्याला पाहण्यासाठी हजारो सांगलीकरांनी उपस्थिती लावली. मनमाड शहरातील प्रसिद्ध खंडोबा मंदिरात खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. माघी पौर्णिमेला नाशिक जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव साजरा केला जातो. या यात्रेदरम्यान बारा गाड्या ओढून मंदिरापर्यंत आणण्याची जुनी परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि शबे बारात या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांकडून शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस निरीक्षकांनी सूचना दिल्या. नवी दिल्लीत येत्या एकवीस फेब्रुवारीला अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. तर लोकसाहित्य, लोकसंस्कृती, नाट्यकला या विषयांच्या तज्ज्ञ आणि प्रख्यात लेखिका तारा भवाळकर या संमेलनाच्या अध्यक्ष असणार आहेत. राज्यात रब्बी हंगामातील कांदा लागवड यंदा सत्तर हजार हेक्टरनं वाढली आहे. त्यामुळे एकशे सहा लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र राज्यातील एकूण कांदा साठवणूक क्षमता फक्त एकतीस लाख टन असल्यानं यंदाही दरात मोठी पडझड होण्याची शक्यता आहे. ठाण्यातील शहापुरात आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदी आणि बारदान घोटाळा प्रकरणाची उप प्रकरणातील उपोषण मागे घेण्यात आलंय. महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाईच्या आश्वासनानंतर अपर्णा खाडेंनी हे उपोषण मागे घेतलंय. नागरिकांना जीबीएस आजाराची कोणतीही लक्षणं आढळल्यास घाबरून जाऊ नये, मार्गदर्शन आणि उपचाराकरिता जवळच्या महानगरपालिका रुग्णालयास त्वरित संपर्क साधावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. पंढरपूरमधील सामान्य रुग्णालयाची दुरवस्था झाली. अस्वच्छता आणि अपुऱ्या रुग्णसेवा असल्यानं रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर रुग्णालयातील स्वच्छतागृह कुलूप बंद असल्यानं रुग्णांची मोठी गैरसोय होतीये. कांजूरमार्ग परिसरात मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे. तर काही बांधकाम व्यावसायिक ही रात्रीही बांधकाम करत असल्यानं परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत तक्रार केल्यानंतर पालिकेनं बांधकाम बंद करण्याचे आदेश दिले. मात्र बांधकामाच्या ठिकाणी ठेवलेले सिमेंट तसेच मातीमुळे नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीतील भूमिगत जलवाहिन्यांना मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. या ठिकाणी रोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. महापालिकेनं वेळोवेळी याची दुरुस्ती करूनही गळती थांबली नाहीये. त्यामुळे नागरिकांकडून प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. तर तात्काळ जलवाहिनीची दुरुस्ती करण्याची मागणीही केली जाते. महाराष्ट्र शुश्रूषा शुश्रूषागृह नोंदणी नियमाअंतर्गत अहिल्यानगरमध्ये नोंदणीकृत खासगी रुग्णालयांची तपासणी करण्यात आली. महापालिकेच्या पथकानं दोनशे तीस पैकी दोनशे पंधरा रुग्णालयांची तपासणी केली. त्या त्रुटी आढळल्यानं बत्तीस रुग्णालयांना नोटीस बजावण्यात आली आहे.
पालघरमध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं कामबंद आंदोलन करण्यात आलं. पूर्ण का झालेल्या कामांची थकीत बिलं लवकरात लवकर निघावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. पालघर विभागाची एकशे सदुसष्ट कोटी तर जव्हार विभागाची अडीचशे कोटी बिलं प्रलंबित आहेत.
Zee चोवीस तास.